वाघळूद या गावात रस्त्यात बैल बांधल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका तीस वर्षीय महिलेला एका महिलेने शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला धमकी दिली. ही घटना दिनांक वीस september शनिवार रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी रविवार दिनांक एकवीस september रोजी सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला एका महिलेविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे. वाघळूद या गावात ज्योती दीपक पाटील वय तीस वर्ष ही महिला राहते. रस्त्यात बैल बांधल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून ज्योती दीपक पाटील वय तीस वर्ष या महिलेला आशा संदीप पाटील यांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना धमकी दिली. सदर घटना घडल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात ज्योती पाटील यांनी आशा संदीप पाटील यांच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.